चटपटीत खमंग खायला सगळ्यांना आवडतो. आज आपण अशाच मस्त चटपटीत शेंगदाणे पाहणार आहोत. करायला साधी सोपी रेसिपी आहे, खायला मस्त खमंग लागते, महिनाभर टिकून राहते. चला तर मग साध्या सोप्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी अर्धा किलो शेंगदाणे स्वच्छ निवडून घेतलेले आहेत. बऱ्याच वेळेस यामध्ये खडे वगैरे असतात. पहिल्यांदा स्वच्छ चाळून आणि त्याचबरोबर निवडून घेतलेलं आहे. यासोबत यामध्ये मी टाकत आहे एक कपभर इतकं बेसन पीठ, बारीक दळलेलं बेसन पीठ टाकून घेतलेलं आहे आणि अर्धा कप इथे मी तांदळाचं पीठ, अर्धा कप इथे कॉर्नफ्लॉवर टाकून घेतलेलं आहे. कॉर्नफ्लॉवर जर नसेल तर थोडंसं बेसन पीठ आणि तांदळाचं पीठ टाकून तुम्ही बरोबर करू शकता प्रमाण. त्याचबरोबर पावडर मसाले इथे मी टाकून घेत आहे. 1.5 चमचा इतकं धने पावडर, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा काळा मसाला आणि सोबतच 1.5 चमचा तिखटासाठी लाल मिरची पावडर टाकून घेतलेली आहे आणि रंगासाठी 1 चमचा बॅडगी मिरची पावडर टाकून घेतलेली आहे. बॅडगी मिरची पावडर टाकणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण फक्त मार्केटसारखं दिसण्यासाठी इथे मी टाकून घेतलेलं आहे. अर्धा चमचा इथे मी आमचूर पावडर टाकून घेतलेला आहे. अर्धा चमचा भाजलेले जिरेचे पूड टाकून घेतलेले आहे. अर्धा चमचा काळं मीठ टाकून घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर अर्धा चमचा चाट मसाला टाकून घेतलेला आहे. आमचूर पावडर नसेल तर 1 चमचा तुम्ही चाट मसाला टाकून घेऊ शकता. एक मोठा चमचा आलं लसूण बारीक कुटलेलं टाकून घेतलेलं आहे आणि चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे. सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकून छान असं एकसारखी कन्सिस्टन्सी येईल या पद्धतीने आपल्याला हे सगळं छान व्यवस्थित भिजवून घ्यायचं आहे. शेंगदाण्याला पिठाचं छान कोटिंग येईल इतपत आपल्याला पाण्याचा वापर करायचा आहे. अगदीच पातळ करायचं नाही किंवा अगदीच घट्ट ठेवायचं नाही. आता पीठ छान तिंबून घेतल्यानंतर इथे मी टाकत आहे एक पाव चमचा इतकं खाण्याचा सोडा. यामुळे आपले शेंगदाणे छान खुसखुशीत राहतात, संपेपर्यंत मस्त चवीचे हे तयार होतात. आता हे सोडासुद्धा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. सगळे पावडर मसाले आणि सोडा छान व्यवस्थित मिक्स केल्यानंतर लगेचच आपण तळून घेऊया. तर यासाठी मी आधीच तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि यामध्ये आपल्याला थोडीसे हे शेंगदाणे सुट्टे करून टाकायचं आहे. एकदाच टाकायचं नाही, जरी एकदा टाकला तरी चमच्याने थोडंसं तळल्यानंतर वेगवेगळं करायचं. मसाला शेंगदाण्याचं पीठ जेव्हा आपण तेलात सोडतो, तेल जे आहे तापमान अगदी मध्यम असायला पाहिजे, गरम, जास्तीचं कडकडीत गरम नको. आणि गॅसचा फ्लेम मध्यम ठेवून आपल्याला हे मसाला शेंगदाण्याचं पीठ तेलात सोडायचं आहे आणि मध्यम गॅसवरच सुरुवातीपासून लास्टपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे. जेवढं जमेल तेवढं सुरुवातीलाच आपल्याला हाताने या पद्धतीने थोडंसं सुट्टं करून टाकायचं आहे आणि त्यानंतर थोडंसं तळून झाल्यानंतर चमच्याने थोडंसं वेगवेगळं करून घ्यायचं आहे. तर या पिठाचा थोडासा आकार धरला आणि शेंगदाणे व्यवस्थित थोडंसं तळून झालं की चमच्याने थोडंसं वेगवेगळं करून घ्यायचं आहे आणि दोन्ही साईडला आलटपालट करून व्यवस्थित लालसर होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. शेंगदाणे तेलातून काढायचे, अजिबात घाई गडबड करायची नाही, छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचं. आता हे शेंगदाण्याला लावलेलं जे पीठ आहे ते सुद्धा छान असं लालसर होईपर्यंत तळून घ्यायचं. बऱ्याचदा घाई गडबड करून तुम्ही जर शेंगदाणे ताटात काढताल तर पुन्हा ते नरम होऊ शकतात किंवा वातड होऊ शकतात. त्यासाठी या पद्धतीने छान लालसर होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता, अतिशय मस्त मार्केटमध्ये मिळतो त्या पद्धतीचा शिंग भुजिया इथे तयार झालेला. याच पद्धतीने आपल्याला दुसरा घनासुद्धा तळून घ्यायचा आहे. मार्केटमध्ये मिळतो त्यापेक्षा मस्त असे आपल्या घरी हे तयार होतात, अगदी कमी साहित्यामध्ये आणि पौष्टिक तयार होतात. बाहेर बाजारात मिळतो ते चटपटीत शेंगदाणे बऱ्याच वेळेस भेसळ तेलात तळलेले राहतात. या पद्धतीने घरीच बनवा. तर इथे मी यावर टाकण्यासाठी काही मसाले घेतलेले आहे. तर एक मोठा चमचा इथे मी आमचूर पावडर घेतलेला आहे, एक चमचा बॅडगी मिरची पावडर, अर्धा चमचा काळा मसाला, एक चमचा धने पावडर, अर्धा चमचा भाजलेले जिरेची पूड आणि एक चमचा काळं मीठ, अर्धा चमचा इथे मी साधं मीठ टाकलेलं आहे. हे सगळे पावडर मसाले आपल्याला हे तळलेल्या शेंगदाण्यावर टाकून घ्यायचं आहे. गरम असल्या वेळेसच टाकायचं, म्हणजे याला थोडंसं तेल असलेलं असते त्यावेळेस हे पावडर मसाले व्यवस्थित याला चिटकतात. दोन्ही हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि या पद्धतीने तयार झालेले मसाला शेंगदाणे थंड झाल्यानंतर गच्च झाकणाच्या डब्यामध्ये भरून ठेवायचं, म्हणजे महिनाभर छान टिकून राहतात. तर एवढे मस्त झालेले आहेत, महिनाभरही राहणार नाहीत. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. अशाच मस्त रेसिपीजमध्ये आपण भेट देऊया. तोपर्यंत
नमस्कार, बाय.